ते महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांची भेट घेत आहेत. आज त्यांनी संजय राऊतांची भेट घेतली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की महाविकास आघाडीने मला पुण्याच्या लोकसभेसाठी उमेदवारी घोषित करावी, यासाठी त्यांच्या या भेटीगाठी सुरू आहे.
कोणाच्या
Vasant More.
नाही, आता शेवटी पक्ष जो आहे तो निर्णय पक्ष घेऊ शकतो. कोणाला पक्षात घ्यायचं, कोणाला उमेदवारी द्यायची हे पक्ष ठरवतो. पक्ष जो निर्णय घेईल तो शेवटी Congress पक्षाचा उमेदवार आपल्याला निवडून आणायचा आहे. मग उमेदवार म्हणण्यापेक्षा Congress पक्ष म्हणून आपल्याला लढायचं आहे. आणि लोकशाहीच्या विरोधात ज्या पद्धतीने सध्याचं राजकारण चाललंय ह्याला थांबवण्याचं काम तुम्हाला, आम्हाला आणि सर्व जनतेला करायचं आहे. त्यामुळे उमेदवार कोण असण्यापेक्षा उमेदवार हा Congress पक्ष मित्र पक्षाचा निवडून आला पाहिजे. त्यासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता प्रयत्न करेल.
तुम्ही पण इच्छुक आहे, तुमच्या नावाची पण चर्चा आहे. असं असताना Vasant More जर महाविकास आघाडीमध्ये आले तर तुमची तयारी आहे का त्यांच्यासाठी?
माझं म्हणणं आहे Congress पक्षाची सगळी लोक निर्णय घेतील तो निर्णय योग्य असतो. कारण शेवटी Congress पक्ष हा वाढीच्या दृष्टीने अनेक लोक येत असतील तर त्यांना घेणं काम आहे आणि त्यांना घेऊन काय शेवटी पक्ष निर्णय घेणार आहे. जो निर्णय घेईल आणि ज्याला घेतील, ज्याला उमेदवारी देतील तो आपल्याला कार्यकर्त्या नाते मानले आणि आपल्याला शेवटी Congress पक्षाच्या उमेदवारासाठी, मित्र पक्षांच्या उमेदवारासाठी आपल्याला काम करायचं.
Vasant More यांनी स्पष्ट असं संकेत दिलेले की मी लोकसभा लढवणारच आहे आणि मी तेवढ्यासाठी मनसेतून बाहेर पडलेलो आहे. आणि त्यानंतर मग त्यांना Congress मध्ये घेण्यासाठी मोहन जोशी तिथे गेले होते. त्यांना लोकसभा लढवायची असेल त्यांना तिकीट दिलं तर तुमचं काय?
मी परत एकदा म्हणतो की Congress पक्षाचे नेते निर्णय घेतील. उद्या कोणालाही उमेदवारी दिली तर Congress पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता प्रयत्न करेल.
तर ते अपक्ष लढायला सुद्धा तयार आहेत. असं असताना मग पुण्यामध्ये तिरंगी लढत होऊ शकते. Congress साठी आणि महाविकास आघाडीसाठी Vasant More हे आव्हान ठरणार आहेत का?
बघा, लोकशाहीमध्ये कोणी उभं राहायचं त्यांची ज्याचे त्याचे अधिकार आहे आणि मतदान करणं हे जनतेचा अधिकार आहे. मग मतदान राजा ठरवतो की कोणाला निवडून द्यायचे, त्यावेळेला मतदान राजा ज्याला निवडून द्यायचे त्याला निवडून दिलंच ना.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.